मी पोलीस हवालदार Pramod Survase, Solapur railway police station. आज सोलापूर रेल्वे स्टेशन येथे अ, केंद्रीय प्रसारण मंत्रालय यांच्याकडून अ, मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ते खूप छान आणि खूप सुंदर आहे. मी पाहून माझं मन असे एकदम गदगदित झालेलं आहे आणि हे भावी पिढीला गरज आहे की जुन्या आपल्या भारत स्वातंत्र्य करण्यासाठी जुन्या लोकांनी, आपल्या अ, नेत्यांनी काय काय केलं हे त्यांना कळायला पाहिजे. म्हणून असे उपक्रम हे वारंवार सोलापूर रेल्वे स्टेशन येथे भरवावं आणि हे सगळ्या मल्टीमीडिया म्हणजे सोशल मीडियामध्ये प्र प्रसारित करून त्यांना निमंत्रण देऊन ते बघण्यासाठी आपल्याला प्रतिसाद किंवा उत अ, त्यांना उत्साहित करायचं आहे. ही जे आपण आपण जे अ, हे केलेलं आहे, उपक्रम राबवलेला आहे, खूप छान आणि खूप सुंदर, मला खूप आवडलेला आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Me police हवालदार Pramod Survase, Solapur railway police station. आज सोलापूर रेल्वे स्टेशन येथे अ, केंद्रीय प्रसारण मंत्रालय यांच्याकडून अ, मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ते खूप छान आणि खूप सुंदर आहे. मी पाहून माझं मन असे एकदम गदगदित झालेलं आहे आणि हे भावी पिढीला गरज आहे की जुन्या आपल्या भारत स्वातंत्र्य करण्यासाठी जुन्या लोकांनी, आपल्या अ, नेत्यांनी काय काय केलं हे त्यांना कळायला पाहिजे. म्हणून असे उपक्रम हे वारंवार सोलापूर रेल्वे स्टेशन येथे भरवावं आणि हे सगळ्या मल्टीमीडिया म्हणजे सोशल मीडियामध्ये प्र प्रसारित करून त्यांना निमंत्रण देऊन ते बघण्यासाठी आपल्याला प्रतिसाद किंवा उत अ, त्यांना उत्साहित करायचं आहे. ही जे आपण आपण जे अ, हे केलेलं आहे, उपक्रम राबवलेला आहे, खूप छान आणि खूप सुंदर, मला खूप आवडलेला आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Me police हवालदार Pramod Survase, Solapur railway police station. आज सोलापूर रेल्वे स्टेशन येथे अ, केंद्रीय प्रसारण मंत्रालय यांच्याकडून अ, मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ते खूप छान आणि खूप सुंदर आहे. मी पाहून माझं मन असे एकदम गदगदित झालेलं आहे आणि हे भावी पिढीला गरज आहे की जुन्या आपल्या भारत स्वातंत्र्य करण्यासाठी जुन्या लोकांनी, आपल्या अ, नेत्यांनी काय काय केलं हे त्यांना कळायला पाहिजे. म्हणून असे उपक्रम हे वारंवार सोलापूर रेल्वे स्टेशन येथे भरवावं आणि हे सगळ्या मल्टीमीडिया म्हणजे सोशल मीडियामध्ये प्र प्रसारित करून त्यांना निमंत्रण देऊन ते बघण्यासाठी आपल्याला प्रतिसाद किंवा उत अ, त्यांना उत्साहित करायचं आहे. ही जे आपण आपण जे अ, हे केलेलं आहे, उपक्रम राबवलेला आहे, खूप छान आणि खूप सुंदर, मला खूप आवडलेला आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Me police हवालदार Pramod Survase, Solapur railway police station. आज सोलापूर रेल्वे स्टेशन येथे अ, केंद्रीय प्रसारण मंत्रालय यांच्याकडून अ, मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ते खूप छान आणि खूप सुंदर आहे. मी पाहून माझं मन असे एकदम गदगदित झालेलं आहे आणि हे भावी पिढीला गरज आहे की जुन्या आपल्या भारत स्वातंत्र्य करण्यासाठी जुन्या लोकांनी, आपल्या अ, नेत्यांनी काय काय केलं हे त्यांना कळायला पाहिजे. म्हणून असे उपक्रम हे वारंवार सोलापूर रेल्वे स्टेशन येथे भरवावं आणि हे सगळ्या मल्टीमीडिया म्हणजे सोशल मीडियामध्ये प्र प्रसारित करून त्यांना निमंत्रण देऊन ते बघण्यासाठी आपल्याला प्रतिसाद किंवा उत अ, त्यांना उत्साहित करायचं आहे. ही जे आपण आपण जे अ, हे केलेलं आहे, उपक्रम राबवलेला आहे, खूप छान आणि खूप सुंदर, मला खूप आवडलेला आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.